श्री स्वामी समर्थ. हाय गाईज, मी प्रियांका माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. आज काय झालं, सकाळी मला डाय साडेचार वाजता कॉल आलेला की मला रेडी व्हायचं माझ्या एका कस्टमरचा. Because काय झालं, त्यांच्याकडे जे मेकअप आर्टिस्ट होणार होते तिने अचानक कॅन्सल केलं. सो मी काय रेडी झाली आणि सव्वा पाचला निघाली. निघाल्यानंतर मस्तपैकी पार्लरमध्ये जाऊन त्यांचा मेकअप केला. त्यांना मेकअप करायचा होता मेसी हेअरस्टाईल, साडी ड्रॅपिंग आणि मेकअप. मेकअप असा मग त्यांना एक नॅचरल हवा होता. सो मी मेकअप नॅचरल केला आणि त्यांना खूप आवडला. सो त्यांना खूप मी काही फोटोसुद्धा शेअर केलेत. आणि त्यानंतर काय झालं माहिती आहे का, जो पसारा पडला होता ना, तो पसारा पाहून मला आलेला कंटाळा. सो मी पसारा तसाच ठेवला आणि मला प्रचंड भूक लागलेली. सो पसारा ठेवून मी पहिले गेली नाश्ता करायला. नाश्ता करून घेतला आणि त्यानंतर बरं वाटलं. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपण अशा नवीन.